नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. एप्रिल महिन्याचा 2100 रुपयाचा हप्ता या दिवशी मिळणार, तारीख फिक्स. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला ठराविक आर्थिक मदत दिली जाते आणि एप्रिल महिन्याचा हप्ता 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयाच्या शुभदिनी थेट बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी अनेक महिलांसाठी दिलासादायक ठरणार आहे, कारण अनेक दिवसांपासून त्या हप्त्याची वाट पाहत होत्या. योजना कधी झाली सुरू? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 मध्ये राबवण्यात आली. सुरुवातीपासूनच या योजनेला मोठा प्रतिसाद मिळाला. महिन्याच्या शेवटी पात्र महिलांच्या खात्यात आर्थिक मदत जमा केली जाते. काही महिलांना योजनेतून वगळले. अलीकडेच सरकारने पात्रतेची पडताळणी सुरू केली आहे. त्यात काही महिला योजना मिळवण्याच्या अटींमध्ये बसत नसल्याचे समोर आले. त्यामुळे अशा महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे. वयोमर्यादा. या योजनेचा लाभ केवळ 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांनाच मिळतो. त्यामुळे 65 वर्षापुढील महिला आपोआप अपात्र ठरतात. स्थायिकतेचा मुद्दा. ज्या महिलांनी विवाहानंतर इतर राज्यांमध्ये स्थलांतर केलं आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की सुमारे 1.20 लाख महिलांना वयोमर्यादेमुळे योजनेतून वगळण्यात आलं आहे. किती महिलांना मिळतो लाभ? आजपर्यंत 2.5 कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. मात्र 11 लाख अर्ज चुकीच्या माहितीमुळे फेटाळण्यात आले आहेत. योजनेचा प्रभाव. राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार या योजनेमुळे महिलांना आर्थिक आत्मनिर्भरता मिळण्यास मदत झाली आहे. विशेषतः ग्रामीण आणि गरजू महिलांना याचा मोठा आधार मिळाला आहे.
योजना का ठरली महत्त्वाची? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लोकसभा निवडणुकीनंतर सुरू करण्यात आलेली असून महिलांसाठी सरकारचा विश्वासार्ह उपक्रम ठरला आहे. जानेवारी 2025 पासून अर्जांची काटेकोर छाननी केली जात आहे, जेणेकरून कोणताही अपात्र व्यक्ती लाभ घेऊ नये. योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नसून ती महिलांच्या आत्मनिर्भरतेचा आणि सन्मानाचा द्योतक ठरली आहे. 30 एप्रिल रोजी येणारा हप्ता केवळ एक रक्कम नाही, तर ती महिलांच्या विश्वासाला मिळालेली सकारात्मक पोचपावती आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.